आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
घोळसगाव, ता. अक्कलकोट, जि. सोलापूर येथे हिंदू-मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन पाहायला मिळाले. मोहरम आणि आषाढी एकादशी हे दोन्ही सण गावकऱ्यांनी मोठ्या एकात्मतेने व उत्साहात साजरा केले. घोळसगावातील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना TN Maharashtra न्यूजकडून हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन.
घोळसगाव, ता. अक्कलकोट येथे हिंदू-मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन घडवत मोहरम व आषाढी एकादशीचा उत्सव गावात मोठ्या एकात्मतेने व उत्साहात साजरा करण्यात आला. दोन्ही धर्मीय बांधवांनी एकत्र येत परंपरेला धरून सलोखा आणि सौहार्दतेचा आदर्श निर्माण केला. गावात 5 दिवसांपासून विविध धार्मिक विधी मशिदींमध्ये पार पडत होते. 3 मशिदींमध्ये विविध सवारींची स्थापना करण्यात आली होती. विशेष म्हणजे मोहरमच्या शेवटच्या दिवशी गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यात संपूर्ण गावाने सहभाग नोंदवला. हिंदू बांधवही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हे या गावातील धर्मनिरपेक्षतेचे आणि सामाजिक ऐक्याचे जिवंत उदाहरण ठरले. दि. 8 जुलै रोजी 3 दिवस जारत निमित्त महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी अक्कलकोट काँग्रेस तालुका युवक अध्यक्ष निशांत कवडे व काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष मौला पठाण यांचा निवडीबद्दल सत्कार झाला. तसेच सेवानिवृत्त मुख्याध्यापक नागुरे सर आणि आषाढी वारी प्रमुख नारायण साळुंखे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सरपंच राजशेखर किवडे, जावेद सुभेदार, दिलीप पाटील, संजय होळे, इरणा नागुरे, सुभाष किवडे, नारायण साळुंखे, भीम साळुंखे, विश्वनाथ पाटील, सतीश पालापुरे, आशिष गायकवाड, विकास वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अल्ताफ फकीर, अब्दुल फकीर, अमीन फकीर, परमेश्वर पडसलगे, सुरेश पडसलगे, शाबोद्दीन नदाफ, यासिन फकीर, अरिफ दिवटे, बशीर जमादार, I. Yakub Mulla, Bhim Salunkhe, Samad Ashtekar.